एकंदर आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं जी ग्रीन स्पेस आहे ती मुंबईमध्ये निर्माण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि सेंट्रल पार्क ही जी संकल्पना असते, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षाची लागवड होते, ज्याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजन हा त्या शहराला मिळतो, अशा तऱ्हेच्या ग्रीन स्पेसेस क्रिएट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये रिक्लेमेशनमध्ये निर्माण झालेली 200 एकर आणि म्हणजे दोन्ही मिळून महालक्ष्मीची जागा अधिक रिक्लेमेशनची जागा मिळून जवळजवळ 300 एकरमध्ये हा सेंट्रल पार्क होणार आहे. याची घोषणा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी पूर्वीच केलेली आहे आणि त्याला आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे हे जे काय सांगितलं जातं की त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन वगैरे होणार, ही संपूर्णपणे चुकीची माहिती लोकांपर्यंत पोचवली जाते आहे. लोकांच्या मनोरंजनाच्या सोयी आणि लोकांना ग्रीन स्पेसेस, गार्डन्स याची निर्मिती त्या ठिकाणी होणार आहे. आणि हे करायला उरलेली जी जमीन आहे ती रेसकोर्सला त्याची मुदतवाढ द्यायला आज मान्यता दिलेली आहे. अनेक जे महत्त्वाचे निर्णय घेतले ते गोरगरीब लोकांसाठी आहे. अत्यंत महत्त्वाचा निर्णय म्हणजे यंत्रमाग मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यांना मोठ्या यंत्रमागांना 75 पैसे आणि लहान यंत्रमागांना 1 रुपया अशी सवलत ही जाहीर केलेली आहे. आणि त्याच्यामुळे यंत्रमाग उद्योग जो अडचणीमध्ये आलेला होता त्याला दिलासा मिळणार आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाचा जो निर्णय आहे तो आदिवासींच्या संदर्भातला आहे की आदिवासींची मोठी जनसंख्या ही महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांचे उद्योगधंदे उभे करणं, त्यांच्यासाठी महिला बचत गट उभं करणं, ह्याच्यासाठी शबरी योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. आणि निश्चितपणे याचा फायदा हा मोठ्या प्रमाणात आदिवासी लोकांना होईल. खाजगी मान्यताप्राप्त ज्या शाळा आहेत याच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 12 वर्ष आणि 24 वर्षाची जी आश्वासित प्रगती योजना ही लागू नव्हती, सरकारने ती योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर अमरावती आणि नागपूर या दोन विभागामध्ये नजूल जमिनीचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे मोठा बोजा हा तिथल्या नागरिकांना येत होता, त्याच्या संदर्भात कन्सेशन देण्याचा निर्णयसुद्धा आज झालेला आहे. विशेष महत्त्वाचं असं आहे मुंबईच्या संदर्भात की BDD चाळ असेल, झोपडपट्टी असतील, याच्यावर जो त्यांना डॉक्युमेंट रजिस्टर करताना जी स्टॅम्प ड्युटी आकारली जात होती याच्यावर मोठ्या प्रमाणात घट करून फक्त 1000 रुपये एवढी स्टॅम्प ड्युटी यापुढे आकारली जाईल. त्याच्यामुळे मोठा दिलासा हा BDD चाळीतल्या आणि झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना मिळालेला आहे आणि त्यांचं जे हाताळणी शुल्क असतं हे शुल्क पूर्णपणे माफ करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे हा मोठा दिलासा निश्चितपणे त्या ठिकाणी मिळालेला आहे. एक महत्त्वाची बाब अशी आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक मुंबईमध्ये उभारलं जातं आहे याला स्पेशल प्रोजेक्ट म्हणून शासनाने मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे याच्या उभारणीमधल्या सर्व अडचणी आता दूर झालेल्या आहे आणि लवकरच हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं त्या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं राहील. महानगर मुंबईच्या संदर्भातच सांगतो की महानगर हे जे आपलं MMR region आहे याची निवड ही आपल्याला जे आपलं $1 मिलियन उद्दिष्ट आहे त्याच्या संदर्भात आपल्याला जागतिक नाणेनिधीकडून जे पैसे मिळायचे आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 15, मी एक्झॅक्ट फिगर आपल्याला सांगतो, ह्या प्रोजेक्टला महास्ट्राईड असं नाव आहे आणि 1562 कोटी रुपये हे त्याला जागतिक नाणेनिधीमधून प्राप्त होणार आहेत. त्याला आज मान्यता शासनाने दिलेली आहे आणि उर्वरित रक्कमसुद्धा शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत त्याच्यामधून मॅचिंग ग्रँट दिली जाणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या विकासाला नवीन गती प्राप्त होणार आहे.
सर, 58 गिरणी कामगारांना घरकुल योजना दिली जाणार आहे. ही नेमकी योजना कुठे होणार आहे? मुंबईत त्यांना घरं दिली जाणार का मुंबईच्या बाहेर?
मुंबईच्या MMR रिजनमध्ये आपल्याला गिरणी कामगारांना घरं देण्याचा जो निर्णय झालेला आहे त्याच्यामुळे उर्वरित जे सर्व गिरणी कामगार आहेत त्यांना MMR रिजनमध्येच घरं देण्याचा निर्णय झालेला आहे. त्याच्यासाठी आवश्यक ती जमीन उपलब्ध करून दिलेली आहे आणि याचा जो खर्च आहे तो 1/3 महापालिका, 1/3 शासन आणि 1/3 गिरणी मालक यांच्याकडून केला जाणार आहे.
केसरकरांना विचार.
त्याच्यामुळे गिरणीचे कामगार होते यांचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे.
सर,
आपल्याला
एक प्रश्न महत्वाचा होता.
दुसरं एक महत्त्वाचं असं आहे की तृतीयपंथीय हे अत्यंत निग्लेक्टेड बाब होती, याच्यावरचं धोरण हे आज शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे या लोकांना निश्चितपणे त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे.
सर एक
शासकीय कागदपत्रांवरती यापुढे आता आईचं नाव देखील बंधनकारक राहणार आहे. ते
हा सुद्धा निर्णय घेतलेला आहे की आईचं नाव हे शासकीय आपली जी कागदपत्र आहेत त्या नोंदणीच्या वेळेला वडिलांच्या बरोबर आईचं नावसुद्धा लिहिणं बंधनकारक केलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच आज जनहिताचे अनेक निर्णय या आजच्या कॅबिनेटमध्ये घेण्यात आले आणि माझी खात्री आहे की या निर्णयांमुळे महाराष्ट्राच्या जनतेला आणि विशेषतः मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार
अयोध्येत महाराष्ट्र अतिथीगृह देखील उभं राहणार आहे.
आहे. उभं राहण्यासाठी जमीन ॲक्वायर करण्यासाठी जी रक्कम आहे त्यालासुद्धा आजच्या कॅबिनेटमध्ये मान्यता दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे हे जे काय महाराष्ट्रवासियांचं स्वप्न होतं की आम्हीसुद्धा अयोध्येत गेल्यानंतर आम्हाला तिथं हक्काचं आमचं महाराष्ट्र सदन असलं पाहिजे, तो निर्णयसुद्धा आजच्या कॅबिनेट मिटिंगमध्ये घेण्यात आला.
सर, काल वायकरांचा पक्षप्रवेश झाला.
अनेक अनेक निर्णय घेतलेले आहेत. कुठेतरी आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या घोषणा झाल्या.
नाही बघा, आमचं गतिशील शासन आहे. आमच्या काळामध्ये किती निर्णय झाले ते काय इलेक्शन जवळ आल्यानंतर निर्णय घेतले पाहिजेत असं नाही, तर हे निर्णय आम्ही घेऊ शकलो, लोकांना दिलासा देऊ शकलो, हे काम करणारं सरकार आहे आणि हे आम्ही आजच्या निर्णयामधून मुख्यमंत्री आणि दोन्ही
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एवढे GR काढले जातात असं विरोधक म्हणतायत.
सर, Shiv
नाही GR काढायला प्रत्येक गोष्टीला पैशाची तरतूद करायला लागते. बोलण्याचं काम त्यांच्याकडे दिलेलं आणि काम करण्याचं काम आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे त्यांनी टोमणे बॉम्ब मारत राहावे, आम्ही मात्र इथं महाराष्ट्राची नवीन उभारणी करत राहावं, हे आता महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला माहिती झालेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांना काम करता येत नाही, आज कोस्टल रोडचं उद्घाटन होतं. काय आहे कोस्टल रोड? मुंबई महापालिकेला हा कधी करता येणं शक्य होतं का? जवळजवळ 20 ते 25 वर्ष कोस्टल रोडचा प्रस्ताव आहे आणि ह्या कोस्टल रोडला कुठल्याही प्रकारे पर्यावरण खात्याची संमती मिळत नव्हती, कारण कोस्टल रोडमध्ये तुम्हाला ब्रिज बांधायचं असेल तर परवानगी मिळू शकते, पण ज्यावेळेला रिक्लेमेशन करायचं असतं त्यालाही परवानगी मिळू शकत नाही. स्वतः फडणवीस साहेबांनी प्रयत्न करून ही परवानगी आणली. आपण MMRDAकडून हा प्रकल्प करूया असा त्यांचा आग्रह होता. म्युनिसिपाल्टीकडून प्रकल्प का केला? 2 केसेससुद्धा त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. म्युनिसिपाल्टीला प्रकल्प दिल्यानंतर किती लोकांनी कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे मागितले, कशा रीतीने त्याच्यामधून स्वतःचं उखळ पांढरं करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे हा प्रकल्प रेंगाळलेला होता. आदरणीय शिंदेसाहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यांनी या सगळ्या अडथळ्या दूर केल्या. हे जे पैसे खाणारी लोकं होती त्यांना बाहेर फेकून दिलं आणि हा प्रकल्प वेगाने पूर्ण करून घेतला. हा जनतेचा प्रकल्प आहे, केवळ आम्हाला प्रकल्प पाहिजे आणि त्याच्यामधून खोके मिळवायचे आणि म्हणून हे खोके खाणारे कोण होते हे आता जनतेच्या लक्षात येईल की स्वतःला खोके पाहिजेत म्हणून एवढा जनतेचा मोठा प्रकल्प ज्यांनी सातत्याने अडवून दाखवण्याचा प्रयत्न केला त्यांना चोख उत्तर मिळालेला. आम्ही हा प्रकल्प पूर्ण करून दाखवलेला आहे आणि जे लोक अशा प्रकारचं वाईट कृत्य करत होते त्यांना एका अर्थाने हा इशारा आहे की याच्यापुढे मुंबईकडे दुभती गाय म्हणून बघता येणार नाही. हे मुंबईकरांच्या हक्काचे पैसे आहेत आणि ते मुंबईकरांच्या हितासाठीच खर्च केले जातील याची मी
केसरकर सर,
सर, विजय
सरकारच्या त्यांना ग्वाही
शेवटचा प्रश्न
विजय शिवतारे यांनी म्हटलेलं आहे की काही झालं तरी मी बारामती लोकसभा निवडणूक लढणार आहे.
देतो.
महायुती असताना शिवतारेंची भूमिका कशी वाटते तुम्हाला?
एक गोष्ट अशी आहे की जो कोणी, माझी खात्री आहे की एकदा मुख्यमंत्री महोदयांची भेट झाली की बारामतीमध्ये एक मताने आमचा उमेदवार दिला जाईल आणि तो निवडून आणला जाईल. आणि म्हणून हे जे काय एक्सेप्शन होतं हे या इलेक्शनला एक्सेप्शन राहणार नाही की एवढी मोठा यश ज्यावेळेला भाजप आणि शिवसेना मिळवत असते त्याला बारामती मात्र जिंकू शकत नाही. हे जे काही शल्य होतं हे शल्य या निवडणुकीमध्ये राहणार नाही.
केसरकरजी, केसरकर सर, काल शासन आपल्या दारी हिंगोलीमध्ये होत असताना संतोष बांगर यांच्याकडनं अश्लील हातवारे जे आहेत ते करण्यात आलेले होते आणि त्यामुळे खरं तर सोशल मीडियामध्ये कुठेतरी टीकेची झोड त्यांच्यावरती उठताना पाहायला मिळतं. तुमच्या पक्षातले ते आमदार आहेत.
बघा, माझ्यापर्यंत हे बातम्या काय आलेल्या नाहीत. मी काल माझ्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. आल्यानंतर आज सकाळी पालकमंत्री म्हणून कोस्टल रोडच्या उद्घाटनाला जाणं मला आवश्यक होतं. निश्चितपणे या गोष्टीची मी माहिती घेईन आणि असे प्रकार याच्या पुढच्या काळामध्ये घडणार नाही याची काळजी घेतली जाईल.
सर, थीम पार्कच्या
सर, थीम पार्कला सत्ताधारी नगरसेवकाचा विरोध होत असताना तुम्ही त्याला मंजुरी दिली, कसं बघता पुढे?
नार्वेकरांचा विरोध होता.
हे बघा, मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की ह्या थीम पार्कची घोषणा किती वेळा झाली, प्रत्यक्षात कोणी आणू शकलं नाही, कारण ह्याच्यामध्ये अनेक अडथळे होते. आज मुंबईकरांना 300 एकरचं सेंट्रल पार्क लाभतंय, अशा रीतीचं सेंट्रल पार्क असलेलं मुंबई हे जगातलं फक्त तिसरं शहर आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी याची माहिती घ्यावी आणि माहिती घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की मुंबईच्या विकासाला चालना देणारा आणि जगाच्या पातळीवर मुंबईचं नाव देणारा हा प्रकल्प आहे आणि त्याच्यामुळे सर्वांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे.
सर, काल रवींद्र वायकर
साहेब, संजय राऊत बोलतायत.
यांनी पक्षात येत असताना त्यांनी सांगितलंय की
जो भी देखिए मुझे अभी
साहेब, संजय राऊत बोलतायत.
नाही, वायकर सर, वायकर म्हणतात आहेत की सर वायकर,
साहेब, संजय राऊत बोलतायत वायकरांना जेलमध्ये टाकणारे आता कुठे गेले?
हे बघा, मला एकच सांगायचं आहे की ते स्वतः जेलची वारी करून आलेले आहेत, त्याच्यामुळे आणि कोणी जेलमध्ये जाऊ नये अशी त्यांनी इच्छा प्रदर्शित करणं अधिक योग्य आहे. आणि त्याच्यामुळे मी असं सांगू शकणार नाही की संजय राऊत काय बोलले, याच्यावर तुम्ही संजय राऊतना जाऊन विचारलं पाहिजे, मला हे विचारणं योग्य नाही.
सर रवींद्र वायकर
मी स्वतः रवींद्र वायकरजींबरोबर काम केलेलं आहे, तळागाळातून आलेला हा कार्यकर्ता आहे. त्यांच्या येण्यामुळे आमच्या शिवसेनेची ताकद कित्येक पटीने वाढलेली आहे.
परंतु त्यांची खंत आहे की विरोधात असताना त्यांना निधी मिळालेला नाहीये.
साहेब, अरविंद केजरीवालांनी
त्यांची खंत आहे सर, त्यांची खंत आहे सर, त्यांची खंत आहे सर, त्यांची खंत आहे की निधी मिळालेला नाहीये म्हणून मी पक्ष प्रवेश करतोय म्हणून.
किस तरह से इकोनॉमी को बूस्ट करेगा सर?
खंत लवकरच दूर होईल. काय झालं आता आचारसंहिता आहे ना, बरोबर आचारसंहिता. मी मुंबईचा पालकमंत्री आहे, त्याच्यामुळे मुंबईतल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला पुरेसा निधी मी उपलब्ध करून दिलेला आहे.
साहेब, अरविंद केजरीवाल
त्यांची जर अशी खंत असेल तर मी आदरणीय लोढा साहेबांशी बोलेन आणि त्यांना ताबडतोब निधी देण्याची व्यवस्था करेन.
सर, त्यांनी काल पत्रकार परिषदेत देखील मांडून दाखवली की मी निधीसाठी कोर्टात गेलेलो म्हणून.
भाजप मंत्री
एक मिनिट, महत्वाचं थांब ना. तर साहेब, या ठिकाणी आपण पाहतो की जागा वाटपावर चर्चा झाली नाही, कुठली जागा कोणाला सोडणार. मात्र दुसरीकडे अडसूळ यांनी अमरावतीच्या जागेवर ठाम असल्याचं म्हटलेलं आहे.
दावा ठोकलाय.
एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, बघा, आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाहीत. ज्या प्रकारे जो ज्या ठिकाणी निवडून येणार आहे त्यांना उभं केलं जाईल आणि त्या जागा जिंकल्या जातील. आणि माझी खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये जसं उत्तर प्रदेशमध्ये एक्सपेक्टेड आहे 80पैकी 80 जागा, तशा महाराष्ट्रामध्ये सुद्धा 48पैकी 48 जागा आमच्या निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
पण राणांना जर तिकीट दिली तर त्यांचा प्रचार आम्ही करणार नाही, नाहीतर राजकारणातून सोडून देऊ असं देखील ते म्हटले आहेत. टोकाचं पाऊल आहे.
आता तिथं कोणाला तिकीट द्यायचं हे त्यांचं म्हणणं लक्षात घेऊन पक्षश्रेष्ठी आवश्यक तो निर्णय घेतील.
Thank you sir.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.